शेतकरी मित्रांनो, आपण लाईव्ह व्हिडिओ झाल्याच्या नंतरनं आता परत एकदा साधा व्हिडिओ मी बनवतोय. हा व्हिडिओमध्ये आपण कमेंट होते भरपूर, नवीन कांद्याचे लिलाव दाखवा. तर इथं बघू शकता तुम्ही, या लाईनमध्ये जवळजवळ 7 ते 8 वक्कल नवीन कांद्याचा वक्कल आहेत आणि माझ्या डाव्या साईडलासुद्धा नवीन कांद्याचे वकला आहेत. तर आता इकडं डाव्या साईडला एलगिरे यांचा लिलाव नवीन कांद्याचा चालू आहे. 8.25 8.5 रुपये चालू आहे. बघूया काय जातोय.
1025 रुपये, 1025, 1025 रुपये, 1025, 1025, 1025, 1025 रुपये, 1025, 1025 रुपये कर रे.
1025 रुपये असा गेलेला आहे. त्याच्या पुढं 500 रुपयेपासून चालू आहे. हा 1025 रुपये गेलेला आहे.
8.25, 900, 9.25, 9.5, 9.5, 9.5, 9.5, 9.5.
त्याच्या पुढचा वक्कल 950 रुपये गेलेला आहे. थोडा साईज लहान आहे, 950 रुपये. त्याच्या पुढं 700 रुपये चालू आहे, 700 रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव.
800, 800 रुपये, 800 रुपये.
साईज आहे, 800 रुपये चालू आहे, 825 रुपये,
8.5, 8.5 रुपये.
850 रुपये चालू आहे. बघूया
900 रुपये.
900 1000च्या पुढं सरकतोय का.
1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000 1000, 1000 रुपये, 1000 रुपये.
शेतकरी मित्रांनो, 1000 रुपये असा कांदा गेलेला आहे. त्याच्या पुढं वाळलेला आहे, 700-900 रुपये चालू आहे.
950 रुपये, 1025 रुपये, 1025 रुपये कर रे सस्ती.
ओके, 1025 रुपये गेलेला आहे. आता मागच्या साईडला म्हणजे तिथं खलिफा यांचा लिलाव, तिथंसुद्धा नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. बघूया काय जातोय. पत्ती निघालेले आहेत नवीन कांदे. 850 रुपये, 850 रुपये गेलेला आहे. पत्ती निघालेला होता. आता पुढचा बघूया. ओ, भरपूर डॅमेज कांदा पडलेला आहे याच्यामध्ये. 500 रुपयापासून सुरुवात आहे. खराब कांदा आहे, नवीन कांदा पडलेला आहे.
500 रुपयेपासून लिलाव सुरू आहे. अजून भरपूर डॅमेज कांदा पडतोय, बघू शकता तुम्ही, पिशवी फोडत आहेत. कोणी व्यापारी घ्यायला तयार नाही आहे, त्याच्यामुळं 500 रुपयापासून 400 रुपयापासून परत सुरुवात झालेला आहे, रिव्हर्स आलेला आहे. 400 रुपये चालू आहे. डॅमेज आहे कांदा, घ्यायला कोणी तयार नाही आहे, बघू शकता तुम्ही. व्यापाऱ्यांचा प्रयत्न दिसत आहे, पण कांदा कोणी घेणारे ग्राहक नाही आहेत. तर डॅमेज कांदा असल्यामुळं कोणीच त्या वक्कलला घ्यायला तयार नव्हता. मी तो कांदा तुम्हाला जवळ घेऊन दाखवतोय. भरपूर असा खराब कांदा पडलेला आहे. जवळजवळ कांदा हा सडलेला आहे, पाणी सुटलेलं आहे. 400 रुपयेसुद्धा हा गेलेला नाही आहे, कारण कोणी हा कांदा घेतलेला नाही आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव. 900 रुपये चालू आहे, 950 रुपये जातोय. पिशवी फाडायला लावलेले आहेत. 950 रुपये. थोडा चांगला कांदा दिसतोय, वाळलेला आहे. 950 रुपये असा नवीन कांद्याला गेलेला आहे बाजारभाव. वाळलेला कांदा असला तर आपल्याला 900 ते 1000 रुपयेपर्यंत बाजारभाव दिसतोय नवीन कांद्याला. हा पण वाळलेला कांदा आहे, नवीन आहे, 800 रुपयापासून सुरू आहे. ओके, 950 रुपये गेलेला आहे. पुढं चिंगळी कांदा आहे, 500 रुपये चालू आहे. ओके, साईज लहान आहे, 500 रुपये गेलेला आहे चिंगळी कांदा नवीन, 500 रुपये. आता त्याच्या पुढची जी वक्कल आहे ती थोडी साईज मोठी आहे, तो किती जातोय बघूया, पण वाळला आहे. 800 रुपये.
900 रुपये गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या 4-5 लाईनमध्ये चांगला कांदा वाळलेला असेल तर त्या कांद्याला आपल्याला 800 रुपयेपासून 950 रुपयेपर्यंत असा भाव दिसून आलेला आहे. आणि हा एक डॅमेज वक्कल पडला होता, खराब कांदा होता. हा बघू शकता तुम्ही परत एकदा, साईज आहे कांद्याला पण डॅमेज आहे. हे बघा, ओले लागत आहेत कांदे, डॅमेज. शेतकरी मित्रांनो, या लाईनमध्ये तुम्ही बघू शकता वाळलेला कांदा आहे. वाळलेला कांदा असल्यामुळं आपल्याला या लाईनमध्ये चांगला बाजारभाव दिसून आलेला आहे. कांदा वाजतोय, हा बघू शकता तुम्ही, वाजतोय कांदा, आवाज येतोय. तर वाळलेला कांद्याला इथं आपल्याला बाजारभाव व्यवस्थित दिसलेला आहे. मी नंतर इकडे येऊन बघितलेला आहे, जवळजवळ 13 रुपये 14 रुपयेपर्यंत हा वक्कल गेलेला आहे. हा बघू शकता तुम्ही, नवीन कांद्याचा साईज बघू शकता, भरपूर मोठा साईज आहे आणि जबरदस्त छान वाळलेला कांदा आहे, क्वालिटी व्यवस्थित आहे. याला आपल्याला 14 रुपयेपर्यंत असा एकच वक्कल, एकच लॉट बघायला भेटलेला आहे. मगाशी मी तिकडे व्हिडिओ घेत होतो नवीन कांद्याचा, त्याच्यामुळं इकडे येता आला नाही. तर शेतकरी मित्रांनो, नंतरनं थोड्या वेळानं या कांद्याकडं मी बघितलं आणि विचारलं, तेथील जो शेतकरी होते त्यांनी सांगितलं की हा एक वक्कल आपल्याला 14 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर हा वक्कल आपल्याला यलगिरे यांच्या लिलावामध्ये दिसला होता. शेतकरी मित्रांनो, कांदा बघून आणि कांद्याची क्वालिटी बघून, कांद्याची साईज बघून तुमच्या लक्षात आला असेल 14 रुपयेपर्यंत हा बाजारभाव गेलेला आहे. तसं सुरुवातीला NND यांच्या लिलावामध्ये सुद्धा 12 रुपयेपर्यंत बाजारभाव दिसला होता. बाकी सरासरी मार्केट आज 2 नंबर मार्केट बघायला गेलं तर आपल्याला भरपूर लॉट हे 6 रुपये, 6.5 रुपये, 7 रुपये, 7.5 रुपयेपर्यंत बघायला भेटले होते. आणि 1 नंबर मार्केट आपल्याला 8 रुपयेच्या पुढे 10 रुपयेपर्यंत बघायला भेटले होते. क्वचित 1-2 लॉट आपल्याला 12 रुपये, 13 रुपये आणि 14 रुपयेपर्यंत बघायला भेटलेले आहेत. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटू उद्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.